हाय नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता मी इथं शेवग्याची शेंग घेतलेली आहे शिजवून. तर आपल्याला ह्याची पातळ भाजी करायची आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. मी गॅस ऑन केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे तेल. इथं मी 2 माप तेल टाकत आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे जिरे, मोहरी, आणि आता मी टाकणार आहे बारीक केलेलं लसूण. हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे शेंग, आता मी टाकणार आहे हळद, लाल मिरची पावडर, आणि तिखट. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. आता मी इथे शेंगदाण्याचं कूट टाकत आहे, मीठ. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पातळ अशी भाजी बनवायची आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे अजून.
आता आपल्याला हे शिजवून द्यायचं आहे. आता इथं आपली भाजी शिजत आहे. आपल्याला थोडंसं ह्याच्यामधलं पाणी आटून द्यायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता आपली शेंग इथं चांगली शिजलेली आहे. ह्याला असं चांगलं शिजवून घेतलेलं आहे मी. आणि आता मी वरून कोथिंबीर टाकणार आहे. हे बारीक केलेली कोथिंबीर वरून असे टाकून घेणार आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा और बेल लाईक बटन दाबायला विसरू नका. आता इथं भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. तर तुम्ही बघू शकता.